So आम्ही म्हटलं आज एक तारीख आहे आणि शिवलिंग आहे इथे खूप मोठं, सो ते बघायला म्हणून आम्ही आलेलो होतो. पण इथे गुड मॉर्निंग सगळ्यांना, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आता वाजलेले आहे सकाळचे साडेनऊ आणि आम्ही सगळी रेडी झालेलो आहे. दहा वाजताचा चेकआउट आहे. अनिकेतने चहा ठेवलेली आहे. आम्ही टोस्ट वगैरे घेऊन आलेलो होतो. आता खाली ब्रेड घेऊन आलो आणि आता फक्त चहा सगळेजण घेतो आणि ब्रेड आणि नटेला मुलांना देते. न्यूटेला आणि मी घेऊन आलेली होती. सो चला तुम्हाला पण दाखवते इथे चहा वगैरे बनवलेली आहे ते. ही बघा, ते चहा अनिकेतने मस्त बनवलेली आहे. कैसी बनाई है मेरे पती ने चाय. सो आता आम्ही काल काय आम्ही बाहेर पॅटिओमध्ये येऊ नाही शकलो कारण रात्री खूप थंडी होती. आणि आता मस्त माउंटनच्या समोर व्ह्यू बघून आम्ही चहा पितोय. आता कम जरा थंडी कमी आहे आहे पण जराशी, पण समोरचा व्ह्यू आणि गरम गरम चहा. कसं वाटतंय रश्मी?
खूप मस्त. तिकडे तुम्हाला दिस दिसू शकेल, तिकडे सगळं पीकवर ह्याच्यावर.
हां, तो आम्ही ज्या एरियात आलोय तिथे फार्मिंग खूप होतं सगळीकडे. तर इथे आता आपण काय घेतोय?
Eggs, free range eggs आहेत.
free range रेंजवाली, म्हणजे ज्या गावठी कोंबड्या असतात, ज्या बाहेर फिरतात, ज्यांना फीड काय करत नाहीत, म्हणजे अँटीबायोटिक्स वगैरे असं घालून, तर तशीवाली आम्ही आता एक घेतो इथे.
होतं एग हट म्हणून, तिथे आत आत यायचं आणि इथे लिहिलंय की एट डॉलर पर डझन आहे brown free range egg extra large. तर इथे फ्रीजमध्ये एग्स ठेवलेत सगळे, तुम्ही बघा एवढे एग्स ठेवलेत आणि इथे लिहिलंय की पे करायचं. पे फक्त कॅशमध्येच दिसतंय मला, त्याच्यामुळे आम्ही पाच डझन घेतोय, फॉर्टी डॉलर्स होतात. तर
आणि एक बरं आहे की इथे कोणच म्हणजे कोण नाही, डायरेक्ट ठेवलेली आहे,
हो डायरेक्ट घ्यायचं आणि झालं.
कॉन्टॅक्टलेस. चला, पाच डझन एकात किती आहे त्याच्या?
वन
बारा.
हां एक डझन आहे नाही, one two three four five six seven eight nine ten twelve तीन
हा, पाच डझन आता एक घेतली आहे.
हो एट फाय फोर्टी. हे वीस वीसच्या दोन नोट आहेत.
सो आता इथे किती विश्वासावर चालतंय इथे, इथे कोणी नाही आहे बघायला.
पेमेंट डन झालं.
चला, let's go. So आता आम्ही जातोय कोंबड्या बघायला ज्या फिरतायत बाहेर आणि कसं बाहेरचं सगळं खातायत ते सगळं इथे तुम्हाला पण दाखवते. मस्त ग्रास फिडिंग कर खा आहे ते चालू त्यांचं. हो, जरा पकडशील तिला. ए cock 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 cock.
Say hi to them. Hi.
Go हात लाव. Make friends with them. No? You wanna eat them? Eat them? No? Tandoori chicken?
So आम्ही मध्येच एका ठिकाणी थांबलो होतो जिथून आम्हाला ईगल पॉईंट बघायला जायचं होतं. तर तिथला हा सगळा नजारा आहे. हा गोल्फ कोर्स आहे, सो त्यामुळे पुढे जायला अलाउड नाही आहेत, पण नजारा खूप छान होता.
सो आता आम्ही चाललो ईगल पॉईंट पाहण्यासाठी आणि ईगल पॉईंटला जाते वेळी पण छोटासा ट्रेल आहे, तो करत करत जावा लागतोय. तर बघू आता तिथे गेल्यावर ईगल आम्हाला दिसतायत की नाही ती. इथे सॅल्मन
भुवीचं इथे बघू शकताय काय चाललंय ते, मध्येच काय काय गोळा करते इथे, काट्या कुर्त वगैरे. तिला मजा येते हे सगळं बघून इथे.
हा.
कुठे लिहिलंय? बापरे,
काहे ठंड होएगी, आप हवाई के लिए निकले हो.
अच्छा.
सो ईगल पॉईंटपर्यंत जाण्यासाठी हा छोटासा ट्रेल आहे, थोडं लांब आहे तो पॉईंट तिथून. सो इथून असं वॉक करत जायचं आहे मस्त निसर्गाच्या सानिध्यातून. खूप छान वाटत होतं इथून जातेवेळी. आणि आता इथे तुम्ही बघू शकता इथे हा सॅल्मन पॉईंट पण आहे, पण आता सॅल्मन सीझन नाही आहे, सो त्याच्यामुळे आता आहे ईगल सीझन. तर चला आता आम्ही पोचतो इथे.
देवारा,
राईटला.
चला बाबा. सो आता आम्ही आलो ईगल पॉईंटच्या इथे. ईगल पॉईंट आणि सॅल्मन पॉईंट. ईगल काय आम्हाला अजून, हा आला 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 तो आला, हा बघ इथे आला, हा बघ.
पुढे व्हिडिओ.
आता अवधूत गेलाय तिकडे बघायला, खूपच स्वतःच्या ओन रिस्कवर. हो ते बघ तिथे रिव्हर राफ्टिंग.
त्या बाजूला बोटिंग चालू आहे त्या साईडला.
हो
समोर पण आहे वाटतं कुठं. हा, तर तो बसलेलाच आहे रे तिकडं. तू जो झूम करून बघत होतास ना, तो तिथेच आहे अजून.
हा ते बघ येणार आता हे, ते बघ तिकडे चालतंय ते बघ खूप.
चलो. हो.
हो, खूप मोठा आहे तो.
मी त्या पांढऱ्या मानेवर न बघितलं.
असं असं वाटणार की ते झाडाचंच काहीतरी आहे म्हणून.
हा.
दिसलं अनिकेत ते?
हो, समोरच आहे.
सो खूप जास्त थंडी आहे, भयंकर चिलवाली थंडी आहे. आणि आता आम्ही ईगल पॉईंट बघून चाललो आहे. बघू आता इच्या पुढे कुठे जायचं आहे ते. पण ईगल पॉईंटला जाऊन काय एवढी ईगल दिसली नाही, पण वाटेत आम्हाला दोन ईगल दिसली. सो ट्रेल खूप होता आणि भयंकर थंडी आहे. तीन तीन लेअरिंग करून पण थंडी काही थोपत नाही आहे, खूप जास्त थंडी आहे. हाय गो.
खाण्यासाठी ब्रेक घेतला आम्ही मध्येच, इगल पॉईंटवरनं निघालो आणि एन डब्ल्यूमध्ये. सो तिथे तिथे ड्रॉइंग दिलेलं होतं मुलांना आणि ते भुवीने केलं आणि आपलं ड्रॉइंग आपण ते एका जागेवर स्टिक करायचं, ते आम्हाला काही माहिती नव्हतं. मग तिने रश्मीला दाखवलं आणि मग आता ती आपल्या पप्पांना दाखवते की मी इथे हे असं केलंय असं.
सो आम्ही म्हटलं आज एक तारीख आहे आणि शिवलिंग आहे इथे खूप मोठं. सो ते बघायला म्हणून आम्ही आलेलो होतो, पण इथे आमचे जे टायर आहेत ते ऑल वेदर नाही आहेत आणि तुम्ही बघू शकताय पूर्ण रोडवर ब्लॅक आईस साचलेली आहे. आणि आता हा तुम्हाला मी रोड दाखवते, हा ब्रिज आहे, ह्याच्यावरून आम्ही पुढे नाही जात आहोत कारण ही रिस्क होईल. सो तुम्ही दाखवते मी आता. तर तुम्ही बघू शकताय, व्ह्यू बघू शकताय खाली. आणि इथून पाचशे मीटरवर आमची इथे शिवलिंग आहे, पण आम्ही रिस्क नाही घेऊ शकत इथून जाण्याचं, कारण हे पूर्ण आयसी आहे. आणि आता मी जर रश्मीला विचारते, तिनेच आम्हाला हे ठिकाण सांगितलंय.
हे ठिकाण ऍक्च्युली खूप सुंदर आहे. इथं एक शिवलिंग आहे, अं, ह्याचं नाव Hope B C आहे. पण इथं सध्या स्नोफॉल चालू आहे, तर आम्हाला त्यामुळे कारमुळे आतमध्ये जाता येते. तर आम्ही चालत जाऊन बघणार आहोत की.
हे ठिकाण नैसर्गिक शिवलिंग नसून एक आध्यात्मिक प्रकल्प आहे. कॉक्युएला नदीच्या काठी अतिशय शांत आणि निसर्गरम्य परिसरात आहे. भारतातील कारागिरांनी तयार केलेली शिवलिंग कायदेशीररित्या कॅनडामध्ये आणण्यात आलेली आहेत. दोन हजार वीसमध्ये शर्मिला नारायण यांनी एका दिव्य स्वप्नात आठ फूट उंच शिवलिंग पाहिलं. जणू स्वतः भगवान शिवानेच त्यांना हाक दिली होती. या पवित्र अनुभवानं प्रेरित होऊन त्यांनी एक संकल्प केला आणि ही जमीन खरेदी करण्यासाठी एक लाख डॉ एक मिलियन डॉलर्स अर्पण केले. आज या भूमीवर एक हजार आठ शिवलिंगाने सुशोभित झालेलं एक जिवंत तीर्थक्षेत्र उभं आहे, जिथे भक्तीला साकार रूप मिळतं. आणि हेच ते मंदिर ज्याचं नाव आहे आशा महाकालेश्वर मंदिर. या मंदिराच्या आतमध्ये वेगवेगळ्या देवी देवतां शिवलिंग असे ठेवलेले आहेत. आम्हाला काही आतमध्ये जाता आलं नाही मुलांमुळे, कारण शूज पायात होते आणि चारी बाजूला बर्फ होता. आणि हीच ती एकशे आठ शिवलिंग आता काही दिसत आहेत, काही स्नोच्या खाली गेलेली आहेत. आणि हेच ते आठ फूट उंच असलेलं शिवलिंग.
ही पवित्र भूमी आता होप महाकालेश्वर फाउंडेशन यांच्या देखरेखीखाली आहे. कायद्याने संरक्षित आणि भगवान शिवांच्या कृपेने पावन झालेली आहे. एक तारीखला छान भगवान शिवशंकरांचं दर्शन घेऊन आता आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे.
सो अशा प्रकारे हा व्हिडिओ इथे एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Kokan family in U S या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.